तुम्ही कोणत्याही वस्तूपासून कळसूत्री बाहुली तयार करू शकता हे तुम्हाला माहीत आहे का?
हाय दोस्तों,
हेलो हेलो,
हाँ? तुम्हारा क्या नाम है?
मेरा नाम है आरू. <laughs> आपका क्या नाम है?
वाह, मेरा मेरा नाम है सुक्कू.
ओ सुक्कू, मुझे बहुत भूख लगी है, क्या मुझे कुछ खाने को मिल सकता है?
हाँ, मैं एक आंटी को बुलाता हूँ.
हाँ हाँ, आंटी, ओ सेब,
आंटी, सेब ले लो, सेब सेब ले लो.
आंटी मुझे सेब खिलाइए ना प्लीज.
हाँ, मेरे पास ना बहुत मीठे मीठे सेब है,
ओ मुझे एक दे दीजिए ना प्लीज.
मैं अभी लेकर आती हूँ.
हाँ हाँ.
अरे ये सेब की बात किसने कही? आ, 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 आ. मुझे लगता है मुझे भी भूख लग रही है. कहीं तुम तो सेब नहीं? अरे कहीं तुम तो सेब नहीं?
नहीं नहीं, मैं तो भाग रहा हूँ.
अरे इसको पकड़ो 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 पकड़ो.
अशाच प्रकारे आपण आपल्या सभोवतालच्या वस्तूंपासून कळसूत्री बाहुली तयार करूया. उदाहरणार्थ, एखाद्या मोज्यावर कागदाचे डोळे लावून लोकरीचे केस लावून एक कळसूत्री बाहुली तयार करू शकतो. काही काड्या लो त्यापासून चेहरा तयार करून एक वेगळी बाहुली तयार करू शकतो.
लोकरीने बांधून.
आणि आपल्याजवळ असणाऱ्या कोणत्याही वस्तूला डोळे चेहरा लावून कळसूत्री बाहुली तयार करता येते. कळसूत्री बाहुलींचा खेळ तयार करण्यासाठी त्यात काही गोष्टी असणं आवश्यक आहे. एक गोष्ट, तुम्हाला कळसूत्री बाहुलीच्या माध्यमातून कोणती गोष्ट सांगायची आहे? दोन, आवाज. बाहुलीला स्वतःचा आवाज तर नसतो, पण तुम्ही तिचा आवाज होऊ शकता. आपल्या आवाजात चढ उतार करून आवाज बदलून आणि आवाज जाड बारीक काढून तुम्ही संवाद करू शकता. बाहुल्या नाचवणं. तुम्ही त्या बाहुलीला कसं नाचवणार आणि कसं जिवंत भासवणार आहात हे महत्त्वाचं आहे. तर हे एक चॅलेंज आहे. आधी तुमच्या जवळ असणाऱ्या वस्तूंपासून एक कळसूत्री बाहुली तयार करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींचा गट तयार करून कोणत्याही भाषेत एक कळसूत्री बाहुल्यांचा खेळ तयार करा. त्याचा व्हिडिओ आम्हाला प्रथम क्रिएटिव्हिटी क्लब सबमिशन पोर्टलवर शेअर करा. तुमचा कळसूत्री बाहुल्यांचा खेळ बघायला आम्ही उत्सुक आहोत.